नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्यातील मोरीराही पाड्यात आदिवासी परंपरेचा अनोखा सोहळा, देवाची होळी पेटली. akkalkuwa तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेतील अतिदुर्गम भागात असलेल्या डाबच्या मोरीराही पाडा येथे सोमवारी पहाटे हजारो आदिवासी भाविकांच्या उपस्थितीत देवाची होळी पेटविण्यात आली. या पारंपरिक सोहळ्याने सातपुड्यातील होळी उत्सवाला सुरुवात झाली आहे. या वर्षीही नंदुरबार जिल्ह्यासह गुजरात राज्यातील अनेक भागातून आदिवासी बांधवांनी मोरीराही येथे हजेरी लावली. रविवारी सायंकाळपासूनच ढोल ताशे, पारंपरिक नृत्य आणि गाण्यांच्या तालावर संपूर्ण परिसर दुमदुमला होता. बावा, बुध्या, मोरखी, धानका आणि डोखा यांच्या नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. पहाटे गाव पुजाऱ्यांनी विधिवत पूजा करून देवाची होळी पेटवली. यावेळी होळी माता की जय आणि जय आदिवासीच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला. यानंतर भाविकांनी होळीला प्रदक्षिणा घालून सुख, समृद्धी आणि चांगल्या पावसासाठी प्रार्थना केली. नवसांची पूर्तता आणि पारंपरिक नियम. होळीच्या पार्श्वभूमीवर अनेक आदिवासी बांधवांनी नवस केले होते. या काळात ते पादत्राणे न घालणे, खाटेवर न बसणे, सत्शील वर्तन ठेवणे आणि निंदा न करणे यांसारखे नियम पाळतात. आरोग्य चांगले राहावे, वरुण राजाची कृपा व्हावी, शेती हिरवीगार व्हावी आणि सुख समृद्धी नांदावी यासाठी हे नवस केले जातात. सातपुड्यात होळीचा उत्साह. डाब मोरीराहीपाडा येथील होळी ही देवाने ठरवून दिलेली पहिली होळी मानली जाते. यानंतर वालंबा, असली, मोलगी, जमाना, ओरपा, डाब, जांभली, भगदरी, भांगरापाणी, तलाई, सुरवाणी, कुंडल, कात्री, कालीबेल, खुंटामोडी, सरी, अस्थंभा, माथा असली, मांडवी, उमटी, सल्लीबार, वेली, मोजरा, रोषमाळ, सिसा, मालपाडा, मुंदलवड, तोडीकुंड, काठी यासह सातपुड्यातील अनेक गावांमध्ये होळी पेटवली जाणार आहे. या ठिकाणी पारंपरिक नृत्य आणि गाण्यांचे कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत.